1 नोव्हेंबर 2005 नंतर लागलेले जे कर्मचारी आहे मयत झाले असतील तर त्यांच्या वारसांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याच्या संदर्भात 31 मार्च 2023ला शासन निर्णय निर्गमित झालेला आहे.
हा प्रश्न.
पण मयत झालेल्या कर्मचाऱ्यांच्या पेन्शन केसेस एजीला गेल्या असतील तर त्यांचे खाते नाही म्हणून पेन्शन केसेस नाकारल्या जात आहे. जो कर्मचारी मयत झाला असेल त्या कर्मचाऱ्याला पेन्शन देण्याच्या संदर्भातलं शासन निर्णय निर्गमित आहे, परंतु त्या अशा कर्मचाऱ्यांना पेन्शन लागू करणार का? दुसरा प्रश्न आहे, 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त झाले ज्यांनी GPF NPS खाते काढलेले असतील परंतु त्यांना 29 नोव्हेंबर 2010च्या शासन निर्णयानुसार अंशदान निवृत्ती वेतन योजना लागू करण्यात आलेली आहेत, परंतु या कर्मचाऱ्यांचे GPFचे खाते गोठवण्यात आले आणि त्यांना NPS योजना लागू करण्यात आली, परंतु त्या कर्मचाऱ्याचे खाते काढताना अडचणी निर्माण होत आहे. 1 नोव्हेंबर 2005 नंतरची नियुक्ती दिनांक टाकल्याशिवाय त्यांचे खाते जनरेट होत नाही, त्यामुळे कोणताही कर्मचारी स्वतःची नियुक्ती दिनांक बदलवून NPSचं खातं काढणार नाही. अशा कर्मचाऱ्यांना तुम्ही 6व्या वेतन आयोगाचे थकबाकीचे हप्ते आणि 7व्या वेतन आयोगाचे थकबाकीचे हप्ते कधी देणार हे सभागृहामध्ये सांगावं.
सभापती महोदय, ही जी टेक्निकल हिच होती ही दूर करण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे याच्यामध्ये कुठलं याच्या पुढे येणार नाही आणि जे लोक मयत झालेली आहेत आणि काही टेक्निकल डिफिकल्टीमुळे त्यांना येत नसेल तर आम्ही याच्यामध्ये लक्ष घालू आणि त्यांना न्याय मिळेल असं आम्ही बघू.